रामकृष्ण हरी. ज्ञानेश्वरी अध्याय तेरावा, ओवी क्रमांक नऊशे अठ्ठावन्न पासून. प्रकृती व पुरुष यांचे ज्यात विवेचन आहे त्या मार्गाला योगी लोक सांख्य मार्ग असे म्हणतात. ज्याचे पूर्णपणे वर्णन करण्याकरता भगवान श्रीकृष्ण म्हणतात की मी कपिल अवतार घेतला. तो प्रकृती व पुरुष यांच्याविषयी जो निर्दोष विचार तो आता ऐक. तरी पुरुष हा अनादी आहे आणि तेव्हापासूनच प्रकृतीही आहे. ज्याप्रमाणे दिवस व रात्र यांची जोड आहे, छाया ही रूप नव्हे परंतु रूपाबरोबर ती असतेच. तसेच धनंजया, बी पेरल्याबरोबर त्याचे बरोबर कण आणि कोंडा ही दोनही उत्पन्न होतात. त्याप्रमाणे प्रकृती व पुरुष यांचे अनादी सिद्ध असे जोडपे प्रसिद्ध आहे. तर क्षेत्र या नावाने जे तुला सांगितले त्यालाच या ठिकाणी प्रकृती असे समजावे. क्षेत्रज्ञ म्हणून ज्याला म्हणतात तो पुरुष आहे हे निसंशय असे समज. याची जरी निरनिराळी नावे आहेत तरी त्यांच्याविषयी जे निरूपण आहे ते मात्र वेगळे नाही. हे पांडुसुता, ज्या सत्तेला कधीही नाश नाही त्याला पुरुष असे समजावे. सत्तेच्या योगाने ज्या क्रिया घडतात त्यांना प्रकृती असे म्हणावे. बुद्धी, इंद्रिये, अंतःकरण इत्यादी इंद्रिये ज्यापासून विकार उत्पन्न होतात, सत्व रजतम हे तीनही गुण या सर्वांची प्रकृतीपासून उत्पत्ती होते. यांचेपासून सर्व कर्म उत्पन्न होतात. त्या ठिकाणी इच्छा व बुद्धी यांच्यापासून अहंकार उत्पन्न होतो, त्यामुळे कारणाचा नाद लागतो. तीच गोष्ट प्राप्त करण्याकरता जो उपाय करायचा त्यास धनंजया कार्य असे म्हणतात. तीच इच्छा प्रबळ होऊन मन जागृत करते, त्याचकडून सर्व व्यवहार करवते. म्हणून कार्य, कर्तृत्व, कारण या त्रिपुटीस प्रकृती हे मूळ होय असे सिद्धांताचा राणा जो श्रीकृष्ण परमात्मा तो म्हणाला. त्याप्रमाणे तिन्ही एकत्र झाल्यावर प्रकृती ही क्रियारूप होते, परंतु ज्या गुणाचा विशेष जोर होईल त्या गुणाप्रमाणे ती आचरण करते. जे कर्म सत्वगुणापासून उत्पन्न होते ते सत्कर्म होय. रजोगुणापासून उत्पन्न होते ते मध्यम काम्य कर्म होय. जी कर्मे केवळ तमोगुणापासून उत्पन्न होतात ती निषिद्ध म्हणजे धर्मविरुद्ध कर्म होय. याप्रमाणे प्रकृतीपासून चांगली वाईट कर्मे घडतात. त्या कर्मांपासून सुख दुःख प्राप्त होते. वाईट कर्मांपासून दुःख उत्पन्न होते आणि सत्कर्मापासून सुख उत्पन्न होते. या दोहोंचा उपभोग पुरुषास मात्र घ्यावा लागतो. जोपर्यंत सुख दुःख उत्पन्न होते तोपर्यंत प्रकृती उद्योग करत असते, ती पुरुषास भोगावी लागतात. प्रकृती व पुरुष यांचा असा अघटित व्यापार आहे की स्त्रीने मिळवावे आणि नवऱ्याने स्वस्थ बसून खावे. हा काय चमत्कार आहे पहा की स्त्री पुरुषांचा कधीही संग न घडता स्त्रीपासून संपूर्ण जगाची उत्पत्ती होते.
जे ब्रह्म निराकार असून उदासीन आहे, तसेच निर्धन असून केवळ एकटे आहे आणि जीर्ण असून जगात अतिवृद्ध वस्तू असेल त्याही पेक्षा अतिशय वृद्ध आहे, त्याला आडनाव पुरुष हे आहे. एरवी ते स्त्री किंवा नपुंसक यापैकी निश्चयाने कोणतेच सांगता येत नाही. त्याला डोळे, कान, हातपाय, रूप, वर्ण, नाव हे काहीही नाही. अर्जुना, ज्याला कोणतेही अवयव नाही असा प्रकृतीचा नवरा असून त्यालाही सुखदुःख भोगावे लागतात. तो कर्म न करणारा, उदासीन, उपभोग न घेणारा जरी आहे तरी ही पतिव्रता प्रकृती त्याला उपभोग घेण्यास लावते. ही प्रकृती आपल्या गुणांच्या रूपाच्या अनुरोधाने विलक्षण असे खेळ करून दाखवते. म्हणून या प्रकृतीला गुणमय असे नाव आहे. किंबहुना ही मूर्तिमंत गुणच आहे.